नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी. तर आज मी बनवणार आहे व्हेजिटेबल पॅनकेक. तर त्याच्यामध्ये मी गाजर आहेत बारीक चिरलेलं, सिमला मिरची, कोबी, कांदा, कोथिंबीर हे सर्व ज्या भाज्या आहेत तर त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. तर त्यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरली आहे. तर हा जो पॅनकेक आहे हा मी लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवणार आहे. तर त्यासाठी मी मिरची एकच वापरली आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरची अजून एक दोन वापरले तरी पण चालतील. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं आणि त्याच्यानंतर साधारणतः एक तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे डाळीचं पीठ. तर हे सर्व ॲड करून त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी आहे ही अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलं जर काही भाज्या खात नसतील तर त्या भाज्या आपण वापरूनही आपण हा पॅनकेक बनवू शकतो. अतिशय टेस्टी आहे, त्यामुळे भाज्याही खाल्ल्या जातात आणि पौष्टिकही आहे हा पॅनकेक. तर तुम्ही बघू शकता त्याचं बॅटर तयार झालं आहे. तर आपण पॅनकेक बनवतो त्यामुळे त्याच्यामध्ये मी एक चमचाभर बेकिंग पावडर टाकली आहे आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून आपल्याला हे छान बॅटर बनवून घ्यायचं, तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा गरम केला आहे, त्यावर तेल स्प्रेड केलेलं आहे. तर मी हे पॅनकेक लोखंडी तव्यावर बनवते आहे. तर एकाच वेळेला मी दोन छोटे छोटे पॅनकेक बनवणार आहे. तर त्यासाठी मी थोडं बॅटर घेतलं आहे. तर आपल्याला बॅटर जे आहे ते पळीने आपल्याला त्यावर ॲड करायचं आहे. आपल्याला जास्त स्प्रेड करायची गरज नाही, आपण छोटे छोटे साईजचे पॅनकेक बनवणार आहोत. तर हा लहान मुलांच्या टिफिनसाठीचा पदार्थ आहे, त्यामुळे आपण आपण हे पॅनकेक अगदी छोटेसे छोटेसे बनवलेले आहेत. कारण लहान मुलांचं काय असतं की त्यांना डेकोरेटिव्हही खूप जास्त आवडतात गोष्टी, तर त्यासाठी मी हे छोट्या साईजच्या पॅनकेक बनवलेत. तर ते पलटवून घेतलेत एकदा आणि त्यावर परत एकदा तेल स्प्रेड केलं आहे आणि हे दोन्ही बाजूनी छान असे आपल्याला पॅनकेक भाजून घ्यायचे आहेत. तर अतिशय टेस्टी पौष्टिक अशी रेसिपी तयार आहे. तर आपण हे चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर आपण देऊ शकतो. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.